पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील लोकमंगल नगरमध्ये राहत असलेल्या अकोली, तालुका परतूर येथील महिला सरपंच यांचे पती ज्ञानेश्वर गणेशराव सोळंके, वय 42 वर्ष, आपल्या कार क्रमांक MA 37 V 5767ने सेलूहून बुधवार 2 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता जात असताना तीन दुचाकीवरून आलेल्यांनी त्यांच्यावर सेलू हदगाव पावडे रस्त्यावर असलेल्या खदानीच्या पुलाजवळ अचानक हल्ला केला. ज्ञानेश्वर सोळंके यांच्यावर करण्यात आलेल्या या जीवघेणा हल्ल्यात रस्त्यावरील वर्दळीमुळे त्यांचे प्राण वाचले, अशी माहिती घटनास्थळी असलेल्या जमावातील उपस्थितांनी दिली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. परतूर तालुक्यातील अकोलीच्या सरपंच यांचे पती तथा आमदार बबनराव लोणीकर यांचे समर्थक ज्ञानेश्वर गणेशराव सोळंके आपल्या कार क्रमांक MA 37 V 5767ने आष्टी येथे आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते होणाऱ्या बंधाऱ्याच्या उद्घाटन कार्यक्रमाला जात असताना बुधवार 2 एप्रिल रोजी सेलूहून निघाल्यानंतर हदगाव पावडे परिसरात असलेल्या एका खदानीच्या पुलाजवळ आले असता त्यांच्यावर अचानक हल्ला करण्यात आला. यामध्ये त्यांच्या पायात जबर मार लागल्याने ज्ञानेश्वर सोळंके यांचा पाय फ्रॅक्चर झाला. घटनास्थळी हा रस्ता वर्दळीचा आणि दिवसा 10 ते 11 दरम्यान ही घटना घडल्याने ज्ञानेश्वर सोळंके यांच्या मदतीला अनेक जण धावून आले, तेव्हा हल्लेखोर आपल्या तीन दुचाकीवरून फरार झाले. या घटनेची माहिती कळल्यानंतर जखमी ज्ञानेश्वर सोळंके यांना सेलू उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. त्यांच्या पायाला फ्रॅक्चर असल्याने पुढील उपचारार्थ परभणी येथील शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. या घटनेची माहिती प्रसारमाध्यमांवर आल्यानंतर सर्वत्र चर्चेला उधाण आले. ही घटना परतूर परिसरात बंद पडलेल्या क्रेशरमुळे झाल्याचे पुढे आले असले तरी गुन्हा दाखल झाल्यानंतरच खरे कारण आणि मारहाण करणारे उघड होतील. या जीवघेणा हल्ल्याचा गुन्हा अद्यापही दाखल झाला नाही. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी भेट दिली असून या परिसरात असलेले CCTV फुटेजची मदत होईल का याचा पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान सरपंच पती ज्ञानेश्वर सोळंके यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यात केवळ मदतीला अनेक जण धावून आले म्हणूनच पुढील अनर्थ टळला आहे.
Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu.